विद्येचं मंदिर समजला जाणाऱ्या कॉलेजमध्ये भर दिवसा एका विद्यार्थिनीची चाकू भोसकून हत्या करण्यात येते. कोणी म्हणतं एकतर्फी प्रेम तर कोणी म्हणतं लव जिहाद. हे सगळं प्रकरण काय, नेमकं हे कुठं घडलंय, काय झालंय, हेच व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. ही सगळी घटना कर्नाटकच्या हुबळी धारवाडची. महानगरपालिकेतील काँग्रेस पक्षाचे नगरसेवक निरंजन हिरेमठ यांची मुलगी नेहा हिरेमठ. नेहा ही तेवीस वर्षाची विद्यार्थिनी महाविद्यालयात मास्टर ऑफ कॉम्प्युटर ॲप्लिकेशनचं शिक्षण घेत होती. माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार दोन महिन्यापूर्वी नेहाला टायफॉइड झाला होता. त्यातूनच बरी होऊन ती कॉलेजसाठी आली होती. पेपर संपल्यानंतर परीक्षा सेंटरच्या बाहेर आली आणि तेव्हा एक मुलगा अचानक समोर आला, पण त्याच्याशी बोलायला नेहा तयार नव्हती. पण एवढ्यातच कोणीही काहीच विचार करण्याच्या अवस्थेत नसताना त्या मुलाने आपल्या खिशातून एक मोठा चाकू काढला आणि नेहावर तुटून पडला. नेहाने विरोध करण्याचा प्रयत्न केला, पण नेहा जमिनीवर पडली. हल्लेखोराने तिच्यावर ताबडतोब वार करायला सुरू केले. नेहाला गळ्यावर दोन आणि सात आठ चाकूचे वार करण्यात आले. कोणी तिथे जाऊ शकेल याच्या आधी हल्लेखोराने, गुन्हेगाराने तेथून पळ काढला. नेहाला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, पण नेहाचा मृत्यू झाला होता. आणि जेव्हा तो गुन्हेगार पळाला तेव्हा विद्यार्थ्यांनी त्याचा पाठलाग करून त्याला पकडलं. तेव्हा सगळ्याच हल्लेखोराचा चेहरा बघून थक्क झाले, कारण तो त्याच महाविद्यालयातला दुसरा तिसरा कोणी नसून त्यांच्याच महाविद्यालयातील बी सी एचा क्लासमेट फयाज कोडीकप्पा होता. आरोपी फयाज हा मूळचा कर्नाटकातील बेळगावी जिल्ह्यातील. सहा महिन्यापूर्वी तो परीक्षेत नापास झाला होता. यानंतर त्यानं कॉलेजला जाणं बंद केलं. पण आता दोन महिन्यानंतर नेहा तिच्या आजारातून बरी होऊन जेव्हा कॉलेजमध्ये पोहोचली तेव्हा फयाज ही तिच्या मागं कॉलेजला गेला आणि हे सगळं घडलं. ही घटना का बरं घडली असेल? त्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या त्या विद्यार्थ्यांना अर्थात फयाजनं नेहाची हत्या का केली असेल? एकीकडं एकतर्फी प्रेमाचा किनारा या घटनेला दिला जातोय, तर दुसरीकडे लव जिहादचा आरोप देखील केला जातोय. याआधी आपण त्या फिरोजने नेहाला का मारलं हे पाहायला गेलं तर माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार फयाजला नेहा आवडत होती. त्यानं तिला प्रपोज केलं. नेहानं त्याचं प्रपोजल नाकारताच तो इतका गोंधळला, इतका संतापला की त्यानं तिच्यावर हल्ला केला. अर्थात हल्ला करण्याची तयारी त्यानं आधीपासूनच केली होती हे समजतं, कारण त्यानं त्याच्याजवळ चाकू बाळगला होता. हिरेमठ घराण्याकडून असं सांगितलं जाते की गेले कित्येक दिवस फयाज हा नेहाला त्रास देत होता. तिच्या संगे त्याला मैत्री करायची होती, पण थेट त्याला तिनं नकार दिला होता. पण असं असलं तरी फयाजनं तिचा पाठलाग करणं बंद केलं नाही आणि यामुळेच तिच्या घरच्यांनी अर्थात नेहाच्या घरच्यांनी फैजला चेतावणी दिली होती, नेहापासून लांब राहा असं सांगितलं होतं. एवढंच नव्हे तर ते आपल्या मुलीला कॉलेजला सोडण्यासाठी स्वतः येत होते आणि कॉलेजमधून नेण्यासाठी देखील ते स्वतः येत होते. पण त्यांना काय माहीत की ही सगळी घटना कॉलेजच्या आतील आवारात घडून येईल.
मात्र यावर फयाज अर्थात आरोपीची आई समोर आली आणि त्यांनी सांगितले की माझ्या मुलानं जे केलं ते वाईटच आहे, पण हे एकतर्फी प्रेम नसून फयाज आणि नेहा यांचं एकमेकांवर प्रेम होतं. मला त्यांच्या नात्याबद्दल एक वर्षापूर्वी कळाले. दोघांनाही लग्न करायचं होतं. माझ्या मुलाने मला नेहाबद्दल सांगितलं होतं, मग मी त्याला आधी त्याच्या करिअरवर लक्ष केंद्रित करायला सांगितलं, असं स्पष्टीकरण गुन्हेगार आरोपी फयाजच्या आईनं दिलं. या सगळ्यावर बोलताना नेहाच्या आईने हे फयाजच्या आईचे आरोप फेटाळलेत. माझी मुलगी मला सगळं सांगत होती, तिचं असं काहीही नव्हतं असं त्या म्हणाल्या. आता या सगळ्याबद्दलच बोलताना नेहाचे वडील आणि काँग्रेसचे नगरसेवक हिरेमठ म्हणालेत की हे सगळं लव जिहादचं प्रकरण आहे. अर्थात नेहाच्या वडिलांनी जे काँग्रेसमध्ये आहेत त्यांनीच हे विधान केल्यामुळं सध्या कर्नाटकात याच गोष्टीवरून आरोप पण सुरू आहेत आणि राजकारण पण. याचं कारण म्हणजे सध्या कर्नाटकात काँग्रेसचं सरकार आहे आणि यामुळे भाजप नेत्यांनी काँग्रेसच्या काळात कायदा व सुव्यवस्थेचा बोजवारा उडवलाय असा आरोप केलाय. मात्र काँग्रेस नेत्यांनी हा आरोप फेटाळून लावलाय. राज्याचे गृहमंत्री जी परमेश्वर म्हणाले की नेहा आणि फयाज या दोघांमध्येही प्रेमसंबंध होते. कदाचित नेहा दुसऱ्याबरोबर लग्न करणार असल्याचा राग मनात धरून फयाजने हे टोकाचं पाऊल उचललं असावं. या प्रकरणातील सर्व माहिती अद्याप माझ्यापर्यंत आलेली नाहीये. मात्र दोघांमध्येही प्रेम संबंध असल्यामुळे हे लव जिहादचं प्रकरण होत नाही. याशिवाय अनेक हिंदू संस्थांनी नेहाला न्याय मिळावा यासाठी रस्त्यावर उतरलेलं पाहायला मिळतंय. असं असलं तरी एकतर्फी प्रेम असो किंवा दुसरं काही, आरोपीला शिक्षा झालीच पाहिजे अशी मागणी केली जाते. पण दुसरीकडे मात्र नेहाच्या हत्येचं समर्थन काही जण करताना पाहायला मिळतंय. त्यांना अटक देखील आता करण्यात आली आहे. त्यांनी नेहा आणि फयाज रिलेशनशिपमध्ये असल्याचा दावा सोशल मीडियावर केला होता. दोघांचा फोटो पोस्ट करताना कॅप्शनमध्ये असं देखील लिहिलं होतं की Neha Fayaz true love justice for love असं त्या पोस्टच्या कॅप्शनमध्ये लिहिलं होतं. काही हिंदू लोकांनी दोन्ही लोकांविरोधात तक्रार दाखल केल्यानंतर त्यांना अटक करण्यात आली. असं असलं तरी काही हिंदू संस्था देखील लव जिहाद झाल्याचा दावा करत नेहाच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरल्याचं पाहायला मिळतंय. लव जिहाद असो की एकतर्फी, नेहाच्या आरोपीला लवकरात लवकर शिक्षा मिळावी अशीच मागणी सगळीकडून केली जाते हे पाहायला मिळतंय. त्यामुळे आता सगळ्या प्रकरणात पुढे काय होईल, नेमकं कशामुळे ही हत्या करण्यात आली हे पाहावं लागणार आहे. मात्र यावरून आता कर्नाटकातील राजकारण किती रंगणार ही मात्र दुसरी गोष्ट आहे.